नमस्कार, Rational Times मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 21मधील मनसेकडून इच्छुक उमेदवार अमितजी खरात यांच्यासोबत आहोत. आज मार्केट यार्ड आंबेडकर नगर भागामध्ये आपण आहोत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. प्रभागातल्या ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याच्याबद्दल आपण दोन शब्द त्यांच्यासोबत बोलणार आहोत. अमितजी खरात, तुमचं स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक 21मधून मनसे या पक्षाकडून मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये 2000 4000च्या पेक्षा जास्त तुम्हाला मतदान झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये इतर पक्षामध्ये जाण्यासंदर्भामध्ये प्रभागामध्ये चर्चा सुरू आहे, या संदर्भात काय म्हणाल?
आता चर्चा तर सर्वत्रच होत असते, चर्चा काही थांबवता येत नाही. प्रत्येक ठिकाणी चर्चा निघत असते, आपण बघत असतो, फिरत असतो. पण आपण प्रामाणिकपणे आपल्या भागातनं काम करायची इच्छाशक्ती असल्यामुळं तो आत्ताच अजून कुठं होकार दिलेला नाही आहे किंवा कुठं गेलेला नाही आहे अजून तरी. महाराष्ट्र निर्माण सेनेमधून आपण प्रयत्न करतोय. इथे आघाड्या ह्या संदर्भात अजून काही मेसेज निरोप आलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही अजून आत्ता तरी थांबलेलो आहे. बाकी अजून
प्रभाग क्रमांक 21 मधला जी लोकसंख्या आहे 80,000 लोकसंख्या, त्या 80,000 लोकसंख्येचं प्रतिनिधित्व हे केवळ 4 प्रतिनिधी करणार आहेत. इतक्या मोठ्या प्रभागामध्ये निवडणूक लढण्यासाठी उमेदवारांचा कस लागणार आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसोबत जी युती झालेली आहे, पुण्यासंदर्भामध्ये काय तुमच्याकडे अपडेट आहेत, काय कोणत्या जागेसंदर्भात तुमचं बोलणं सुरू आहे?
आत्ता सध्या बोलणी चालू आहे पक्ष लेवलला, पक्षाची. आत्ता सध्या आता कालची न्यूज आहे की बाबा काँग्रेससुद्धा प्रयत्न करते एकत्र येण्यासाठी, पण अजून तसं काय अजून वरिष्ठांकडे मेसेज आलेला नाही आहे आम्हाला. तर आम्ही सुद्धा वरिष्ठांची वाट पाहू नये मेसेजची की नक्की होणार काय, की काँग्रेससोबत येणार आहे का दोघे आम्ही ठाकरे बंधूच एकत्र मिळून लढणार आहे. या संदर्भात अजून आम्हाला तसं काही मेसेज मिळाला नाही वरून काँग्रेस संदर्भातला. हा सगळा विषय असा.
हे होते अमितजी खरात, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत आणि मार्केट यार्ड भागामध्ये सामाजिक कार्यासाठी ते ओळखले जातात. 2017 साली महापालिकेची निवडणूक त्यांनी लढवलेली आहे.
मिसेसनी घडवलेली पत्नी.
त्यांच्याकडून 4000 पेक्षा जास्त त्यांना मतं मिळालेली आहेत.
हां.
या वर्षी त्यांना आता इतर पक्षाकडून ऑफर येत आहेत. याबद्दलचा निर्णय ते काय घेतात हे आता आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल. धन्यवाद.